श्री. ल.पंढरीपांडे स्मृतिदिनानिमित्त विद्यावृत्ती निधी वितरित. आज दिनांक 14 जुलै 2024 रोजी प्राचार्य श्री. ल.पंढरीपांडे स्मृतिदिनानिमित्त विद्यावृत्ती 1999 पासून दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाठोडा या शाळेतील चौथी वर्गातून प्रथम आलेला मुलगा व मुलगी यांना शिष्यवृत्ती निधी वितरण समारंभ पार पडला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना जोडे वाटप केले. उपस्थित विशेष अतिथी संजयजी बुरंगे, माजी केंद्र प्रमुख, कार्यक्रमाचे अध्यक्ष आशुतोष तभाणे, सरपंच शालिनीताई म्हैसकर, उपसरपंच प्रशांत मडावी, सदस्य संजय गांधी निराधार योजना कळमेश्वर तालुका, सालोडकर सर केंद्र प्रमुख, देवेंद्र वरठी माजी उपसरपंच, रामरावजी म्हैसकर, दशरथ राऊत, चंद्रभानजी इरपाते माजी सरपंच, दिलीप पेंदाम, विजय तांबोळी, वाघ सर, धनराज वरखडे, विठ्ठल चौधरी, आनंदराव कवडती, नलू कवडती, रुपाली वाडिवा, सीमा उईके, चारुशिला वरठी उपस्थित होते. कांडलकर सर मुख्याध्यापक, सुनंदाताई उईके अंगणवाडी सेविका व अनिताताई मडावी कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मदत केली. CT India News साठी प्रतिनिधी चंदू मडावी.
आणि बालमित्रांनो, वास्तविक पाहता हा दिवस या गावासाठी फार मोठा आहे. फार मोठी व्यक्ती या गावाला लाभलेली आहे. परिसाच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होते असं म्हणतात, पण या गावात पांढरीपांडे सरांच्या नावानं एक परीस, त्या कुटुंबाचं नावानं एक परीस लाभलेला आहे. आता गावातील लोक किती त्याचं सोनं करून घेतात हे येणारी वेळ ठरवेल. काल मी मॅडमकडे गेलो होतो, त्यांनी आपला मनोदय व्यक्त केला. त्या म्हणाल्या की 2 लाख रुपये खर्च करून मी गावात एक वाचनालय काढलं शाळेसाठी विशेषतः. विचार करा, त्यांची उर्मी आहे. आजच्या काळात घेणारे भरपूर मिळतात, देणारे मिळत नाही. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. या तुम्ही किती हात घेताय तुमच्यावर अवलंबून आहे, तुमच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. आणि ही परंपरा त्यांच्या वडिलांपासून चालत आलेली आहे. भूतकाळाची काही पानं आपल्याला उलटून पाहावी लागतील. 100 वर्ष मागं जावं लागेल. 1920चा तो काळ होता. नागपूरमध्ये काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं, पण ते अधिवेशन भरण्यापूर्वी काही घटना घडल्या होत्या. नुकतंच म्हणजे 1914 मध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालं होतं, 1918 मध्ये ते संपलं.
आणि 1920 ची खास गोष्ट अशी आहे की लोकमान्य टिळक आजारी होते, ते लोकमान्य युग होतं आणि 1 ऑगस्टला त्यांचं निधन झालं. काँग्रेसचं अधिवेशन होऊ घातलं होतं. भैयाजींसारखी काही नवीन तुर्क मंडळी होती, त्यांनी आर्योदक नावाचं एक मंडळ, तरुणांचं मंडळ स्थापन केलं.
फोटो
ते महालमध्ये राहायचे आणि त्यामध्ये मोठमोठी माणसं होती,
हे याच्यावर फोटो काढायचा. हा आडव्यातून घ्यायचा.
मिरासदार, भाऊसाहेब पत्तरकिडे आणि बरीचशी गांधीवादी मंडळी होती. त्यांचं काम काय होतं तर दर आठवड्याला एखाद्या ठिकाणी यायचं, वाङ्मयीन चर्चा, देशाच्या राजकीय स्थितीवर चर्चा, निबंध लिहायचे, ते वाचन करायचे, हे सगळं ते पाहत होते, ते करत होते. आणि राजकीय स्थिती काय आहे देशाची आणि जगाची याचा अभ्यास करत होते.
करू ना.
समाजसेवेनं, देशसेवेनं भारलेले लोक होते. तर या जे अधिवेशन होऊ घातलेलं होतं काँग्रेसचं, त्या अधिवेशनात हे कार्यकर्ते म्हणून काम पाहत होते. अनेक शेकडो हात लागले आणि अधिवेशन यशस्वी झालं. पण तत्पूर्वी काही घटना घडल्या होत्या आपल्या देशामध्ये. गांधीजी 1917 मध्ये भारतात आले. चंपारण्यामध्ये नीळ पिकवणाऱ्या शेतकऱ्यांवर जो अन्याय केला होता इंग्रजांनी, त्याविरुद्ध त्यांनी वाचा फोडली. त्यानंतर अहमदाबादमध्ये सरकार विरुद्ध गिरणी कामगार हा संप सुरू होता, तो त्यांनी मोडला, वाटाघाटी केल्या. यंग इंडिया सारखं वर्तमानपत्र ते चालत होते आणि पूर्ण भारतीयांना ते माहीत होत होते. आणि 1920 मध्ये एक नवीन नेतृत्व आलं होतं, गांधी. आपण आता मी थोड्या वेळापूर्वीच म्हटलं की 1914 मध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालं.